सध्याच्या काळामध्ये ख्रिस्ती जगात आपण पाहतो की बराचसा गोंधळ जणू काय माजलेला आहे. आणि तो गोंधळ असा की देवाचं पवित्र आत्म्याचं कार्य कसं ओळखावं, कोणतं कार्य पवित्र आत्म्याचं आहे आणि कोणतं सैतानाचं आहे, देवापासून नाही. आणि हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे जो प्रत्येकाला, मग तुम्ही कोणत्याही चर्चचे डिनॉमिनेशनचे असा. म्हणून आजचा आपला विषय आहे पवित्र आत्मा, the Holy spirit. आणि ह्या संदेश मालिकेचं नाव आहे प्रोटेक्शन फ्रॉम Deception, फसवणुकीपासून संरक्षण. आणि ह्या मालिकेतला हा चौथा संदेश आहे, पवित्र आत्मा. आता पवित्र आत्म्याबद्दल वेगवेगळ्या चर्चेसचे, डिनॉमिनेशनचे वेगवेगळे शिकवण, वेगवेगळे मतं आहे. त्याच्याबद्दल आपल्याला काही बोलायचं नाही. पण पवित्र शास्त्र काय शिकवतं, कारण देवाच्या वचनाचा अधिकार हा अंतिम अधिकार आहे. म्हणून कोणतं चर्च काय शिकवतं, कोणते पाळक काय शिकवतं, त्याच्यापेक्षा शास्त्र काय सांगतं हे महत्त्वाचं आहे. योहानकृत शुभवर्तमानाच्या 16व्या अध्यायामध्ये प्रभू येशू ख्रिस्ताने वधस्तंभावर जाण्यापूर्वी आपल्या शिष्यांशी संभाषण केलं. ते निराश झालेले होते की तो आता लवकरच त्यांना सोडून जाणार आहे. परंतु तो काय म्हणतो बघा, योहान 16 आणि वचनं 13 आणि 14, तरी तो सत्याचा आत्मा येईल, तो तुम्हाला मार्ग दाखवून सर्व सत्यात नेईल, कारण तो आपल्या स्वतःचे सांगणार नाही, तर जे काही ऐकेल तेच सांगेल आणि होणाऱ्या गोष्टी तुम्हाला विदित करेल. प्रभू येशू ख्रिस्त आणखी एका व्यक्तीबद्दल बोलत आहे की मी तुमच्याबरोबर इतके वर्ष राहिलो, इतके दिवस राहिलो, पण आता पवित्र आत्मा आणखी एक जण माझ्यासारखा मी गेल्यानंतर तुमच्याकडे येईल, तो तुमच्याबरोबर राहील आणि तो काय करील. पवित्र आत्म्याचं कार्य काय असतं? योहान 16 आणि वचन 13, तरी तो सत्याचा आत्मा येईल तेव्हा, म्हणजे पवित्र आत्मा हा सत्याचा आत्मा आहे. म्हणजे जे काही सत्याचं नाही ते देवाच्या आत्म्यापासून नाही. आणि हे कसं ओळखायचं? वचनावरून, कारण वचन हे सत्य आहे. तो सत्याचा आत्मा येईल, तो तुम्हाला मार्ग दाखवून सर्व सत्यात नेईल. दुसरी गोष्ट ही की तो पवित्र आत्मा हा मार्गदर्शन करणार आहे. प्रभू येशूने म्हटलं की तो तुम्हाला मार्ग दाखवून किंवा मार्गदर्शन करून सर्व सत्यात नेईल, कारण तो आपल्या स्वतःचे सांगणार नाही, तर जे काही ऐकेल तेच सांगेल.
म्हणजे त्याच्याजवळ त्याचा स्वतःचा संदेश नसेल. जे काही ऐकेल कोणापासून ऐकेल? देव जो पिता आणि प्रभू येशू ख्रिस्त. म्हणजे देवाचा पवित्र आत्मा देव पिता काय सांगतो किंवा काय म्हणतो, प्रभू येशू ख्रिस्त देव जो पुत्र काय म्हणतो हे आपल्याला प्रगट करतो किंवा विदित करतो. <coughs> म्हणून प्रभू येशूने सांगितलं की तो आपल्या स्वतःचे सांगणार नाही, तर जे काही ऐकेल तेच सांगेल आणि होणाऱ्या गोष्टी तुम्हाला विदित करेल. की जे काही तुमच्या जीवनात, इतरांच्या जीवनात किंवा जे काही होणार आहे त्या होणाऱ्या गोष्टी विदित करेल. म्हणजे बघा, पवित्र आत्म्याचं काय आहे कार्य, काय आहे? पहिली गोष्ट सर्व सत्यात मार्गदर्शन. दुसरी गोष्ट, तो जे काही ऐकेल ते सांगेल. म्हणजे देव पित्याचा आणि देव जो पुत्राचा संदेश, ते प्रगटीकरण तो आपल्याला देईल, तेच सांगेल, स्वतःविषयीचं सांगणार नाही आणि होणाऱ्या गोष्टी तुम्हाला विदित करेल. वचन 14, तो माझे गौरव करेल. पवित्र आत्मा स्वतःचा गौरव करणार नाही. जी व्यक्ती आत्म्याने भरलेली आहे किंवा असते ती स्वतःचा गौरव करत नसते, तर ते प्रभू येशू ख्रिस्ताचं, देवाचा गौरव करीत असते. आणि म्हणून टेस्ट ही आहे की पवित्र आत्मा हा तो म्हणतो की माझे गौरव करेल. प्रभू येशूचा गौरव जर होत असेल तर ते देवाच्या आत्म्याचं कार्य आहे. प्रभू येशूचा गौरव जर होत असेल तर ती व्यक्ती आत्म्याने, देवाच्या पवित्र आत्म्याने भरलेली आहे हे आपण समजायचं. तो माझे गौरव करील. आणि मग आणखी एक महत्त्वाचं कार्य काय बघा, कारण जे माझे आहे त्यातून घेऊन ते तुम्हाला विदित करील. म्हणजे प्रभू येशूचं काय आहे ते त्याच्याकडून घेऊन तो आपल्याला देईल. म्हणजे देवाचा पवित्र आत्मा स्वतःविषयी बोलणार नाही, बोलत नसतो, त्याच्याजवळ स्वतःचा संदेश नसतो. तर देव जो पिता आणि देव जो पुत्र जे प्रगट करतात, कळवतात, तेच तो आपल्याला कळवत असतो. तोच संदेश, तेच प्रकटीकरण तो देवाच्या लोकांना देत असतो. दुसरी गोष्ट, तो स्वतःचा गौरव करत नसतो, स्वतःकडे लक्ष वेधत नसतो, तर प्रभू येशू ख्रिस्ताकडे आपल्याला आणत असतो. प्रभू येशू ख्रिस्ता कोण त्याच्यावर आपला फोकस, त्याच्यावर आपलं लक्ष केंद्रित करत असतो. आणि म्हणून जी व्यक्ती म्हणते की मी आत्म्याने भरलेली आहे, मला पवित्र आत्म्याचं दान आहे वगैरे, जर ते स्वतःकडे लोकांना आकर्षित करीत असतील, प्रभू येशू ख्रिस्ताकडे नाही, तर मग ते पवित्र आत्म्याचं कार्य नाही.
म्हणून चिन्ह आणि चमत्कार ही टेस्ट नाही आहे, टेस्ट ही आहे. आज लोक चिन्ह आणि चमत्कार पाहून बळी पडतात. ते म्हणतात की मग ते काही खोटं आहे का? प्रभू येशूने पण सांगितलं की माझ्या नावाने खोटे ख्रिस्त उत्पन्न होतील. ख्रिस्त या शब्दाचा अर्थ अभिषिक्त किंवा अभिषेक असलेला, म्हणजे खोटा अभिषेक असलेले लोक प्रभू येशूचं नाव घेऊन चिन्ह आणि चमत्कार करतील, जे आज होत आहे. म्हणून प्रत्येक चमत्कार प्रत्येक ठिकाणी जर बरं होतं, मुक्त होतं, चमत्कार होतात म्हणजे ते पवित्र आत्म्याचं कार्य आहे असं समजायचं नाही, असं नवा करार शिकवतो, असं प्रभू येशूने सांगितलेलं आहे. आणि मग तो म्हणतो की तो स्वतःचा गौरव करणार नाही तर माझे गौरव करेल. आणि यावरून आपण ओळखू शकतो की देवाचा आत्म्याचं कार्य कोणतं आहे. कोणतीही व्यक्ती किंवा कोणताही आत्मा जो पवित्र आत्म्याचा गौरव करतो किंवा पवित्र आत्म्या प्रभू येशू ख्रिस्ताचा गौरव करीत नाही, तो पवित्र आत्मा नाही, तो देवाच्या आत्म्याचं कार्य नाही. आता हे जर आपल्याला कळलं तर आपल्याला कळेल की मंडळांमध्ये आज जे काही चाललेलं आहे ते पवित्र आत्म्याचं कार्य कोणतं आणि कोणतं नाही, यावरून आपल्याला हे स्पष्ट होईल. आणखी एक गोष्ट अशी की पवित्र शास्त्रात कोणी कधीही पवित्र आत्म्याला उद्देशून प्रार्थना केलेली नाही. स्वर्गाचा प्रोटोकॉल हा आहे, प्रभू येशू ख्रिस्ताने जेव्हा शिष्यांना प्रार्थना करायला शिकवली तेव्हा त्यांनी म्हटलं, जेव्हा तुम्ही प्रार्थना कराल तेव्हा असे म्हणा. हीच प्रार्थना करा असं म्हटलं नाही. तरीही चर्च 2000 वर्षापासून प्रभूची प्रार्थना करीत आहे. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, ती प्रभूची प्रार्थना नाही तर प्रभू येशूने शिष्यांना शिकवलेली प्रार्थना आहे. प्रभूची प्रार्थना गेथसेमने बागेत योहान 17 सांगितलेली ती प्रभूची प्रार्थना आहे. म्हणजे बघा, 2000 वर्षापासून सैतानाने चर्चला आपल्याला कसं फसवलेलं आहे. ती शिष्यांची प्रार्थना आहे की जेव्हा तुम्ही प्रार्थना कराल तेव्हा असे म्हणा, हीच प्रार्थना करा असं नाही, तेव्हा असे म्हणा, हे आमच्या स्वर्गातील पित्या. म्हणजे प्रार्थना ही देव पित्याला उद्देशून केली जाईल आणि ती प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने केले पाहिजे. हा स्वर्गाचा प्रोटोकॉल आहे, हा स्वर्गाचा नियम आहे. पण पवित्र आत्म्याला उद्देशून कधीही कोणी प्रार्थना केल्याचं आपल्याला आढळत नाही. आणि म्हणून जर कोणी पवित्र आत्म्याला उद्देशून जर प्रार्थना करतो किंवा देवाच्या पवित्र आत्म्याला काही करायला सांगतो तर ते आत्म्याचं कार्य नाही, ते पवित्र आत्म्याचं कार्य नसतं, हे आपण ओळखायचं. कारण पवित्र आत्म्याला आपण काही करायला सांगू शकत नाही. तो देव जो पवित्र आत्मा आहे तो देव आहे, त्याला आपण ऑर्डर देऊ शकत नाही की तू हे कर, तू ते कर. आता जुन्या करारामध्ये देवाच्या पवित्र आत्म्याच्या कार्याविषयीचं एक दृष्टांत यहेज्केल संदेष्टाला झाला होता.
जो आज आपल्याला किती लागू आहे बघा. यहेज्केलाचा पुस्तकाचा 37वा अध्याय आणि याच्या पहिल्या वचनात असं लिहिलेलं आहे, परमेश्वराचा वरदहस्त माझ्यावर आला, मला परमेश्वराच्या आत्म्याची स्फूर्ती होऊन त्याने उचलले व खोऱ्यात नेऊन ठेवले. कधीकधी देवाचा पवित्र आत्म्याचा वरदहस्त किंवा अभिषेक उतरल्यानंतर आपण एकदम डोंगरावर, पर्वतावर टॉपला जातो असं नाही, तर दर्यात, खोऱ्यात देखील जातो. बघा, त्याने खोऱ्यात नेऊन ठेवले, तेथे अस्थिच अस्थी होत्या. त्याने मला त्यांच्यामधून चोहोकडून फिरविले, तो पहा, त्या खोऱ्याच्या जमिनीवर पुष्कळ अस्थी होत्या, त्या अतिशुष्क होत्या. मग तो मला म्हणाला, मानवपुत्रा, ह्या अस्थी सजीव होतील काय किंवा जिवंत होतील काय? मी म्हणालो, प्रभू परमेश्वरा, हे तुलाच ठाऊक. आता बघा, त्या खोऱ्यामध्ये देवाशिवाय आणि यहेज्केलशिवाय कोणीही नाही, एकही माणूस चीट पाखरू नाही, फक्त अस्थिच अस्थी पडलेले. आणि परमेश्वर त्याला विचारतो की ह्या अस्थी जिवंत होतील काय? तेव्हा तो मला म्हणाला, वचन 4, ह्या अस्थिविषयी संदेश देऊन त्यांना म्हण, शुष्क अस्थींनो परमेश्वराचे वचन ऐका. अस्थींना कोणी संदेश देतं का? पण या ठिकाणी परमेश्वर यहेज्केल संदेश त्याला सांगत आहे. अगोदर त्याचा विश्वास त्याने टेस्ट केला की खरंच त्याचा विश्वास आहे काय, की ह्या अस्थी जिवंत होतील काय. आणि नंतर तो सांगतो की ह्या अस्थींना संदेश देऊन सांग. वचन 4, या अस्थिविषयी संदेश देऊन त्यांना म्हण, शुष्क अस्थींनो परमेश्वराचे वचन ऐका. म्हणजे अस्थींशी, त्या हाडांशी बोलायला देव त्याला सांगत आहे, संदेश द्यायला सांगत आहे. आणि मग काय होतं बघा, प्रभू परमेश्वर या अस्थीस म्हणतो, पहा, मी तुमच्या श्वास घालतो म्हणजे तुम्ही जिवंत व्हाल. मी तुम्हाला स्नायू लावीन, तुमच्यावर मांस चढवीन, तुम्हास त्वचेने आच्छादीन, तुम्हाला श्वास घालीन म्हणजे तुम्ही सजीव व्हाल आणि तुम्हाला समजेल की मी परमेश्वर आहे. आता हे सर्व यहेज्केलला बोलायचं आहे, संदेश द्यायचा आहे. आणि कोणाला? माणसांना नाही, अस्थींना. किती विशेष आहे विचार करा. म्हणजे या ठिकाणी यहेज्केल संदेष्ट्याच्या विश्वासाची टेस्ट आहे, जे कोणी कधीही केलं नाही, जे मानवी दृष्टीने विचित्र असं आहे की शुष्क अस्थींशी बोलणं, शुष्क अस्थींना संदेश देणं, ते परमेश्वर त्याला करायला सांगत आहे. आणि म्हणून शास्त्र सांगतं की देवाचे मार्ग आणि आपले मार्ग हे वेगळे आहेत. जसं आकाश पृथ्वीवरून उंच आहे, तसे त्याचे विचार आणि आपले विचार, त्याच्या कल्पना आणि आपल्या कल्पना आहे.
आणि काय होतं बघा, वचन 7, मला आज्ञा झाली त्याप्रमाणे मी संदेश दिला. या ठिकाणी यहेज्केल संदेश त्याचं आज्ञापालन आपल्याला पाहायला मिळतं. तो कोणताही प्रश्न विचारत नाही. त्याला विचित्र वाटलं असेल, वेड्यासारखं वाटलं असेल, पण तरीही देवाने जे सांगितलं ते करायचं एवढंच त्याला माहीत आहे. म्हणून तो आज्ञापालन करून त्याने त्या अस्थींशी तो बोलला, त्यांना संदेश दिला. मला आज्ञा झाल्याप्रमाणे मी संदेश दिला. मी संदेश देत असता बघा, संदेश देत असता काय झालं? आवाज झाला आणि पहा, भूकंप होऊन अस्थिला अस्थी लागून जडल्या. अचानक जे वेगवेगळे हाडं अस्थी पडलेल्या होत्या ते एकमेकांना जोडल्या गेल्या आणि सांगाडे तयार झाले, स्केलेटन्स. मग मी पाहिलं तर त्यावर स्नायू आले, मांस चढले, त्वचेने त्यांना आच्छादिले, पण त्यांच्यात अगदी श्वास नव्हता. हे कशामुळे झालं माहिती आहे का? त्यांना संदेश दिल्यामुळे झाला. आणि संदेश कोणाकडून होता? देवाने जे सांगितलं तो होता. काय सांगायचं, काय बोलायचं हे देवाने ते शब्द दिलेले होते. देवाचा संदेश ज्यावेळेस देवाच्या आत्म्याने दिला जातो जसाच्या तसा, तेव्हा काय होतं बघा, त्या अस्थिला अस्थी जोडल्या गेल्या आपोआप आणि त्यांच्यावर स्नायू आले, बॉडी तयार झाल्या, शव, परंतु त्यांच्या श्वास नव्हता. म्हणजे फक्त ते सैन्याचे शव त्या ठिकाणी पडलेले होते. आणि मग पुढे काय होतं बघा, वचन 9, तेव्हा तो मला म्हणाला, म्हणजे परमेश्वर, वाऱ्याला संदेश दे, मानवपुत्रा, वाऱ्याला संदेश देऊन सांग की प्रभू परमेश्वर म्हणतो, हे वाऱ्या, तू चोहो दिशांनी ये व या वधिलेल्यावर फुंकर घाल, म्हणजे ते जिवंत होतील. अगोदर अस्थिंना संदेश द्यायला सांगितला, आता वाऱ्याला. किती विचित्र आहे नाही का? जरा विचार करा. आणि म्हणून देव जेव्हा जे काही करायला सांगतो ना, त्याच्यावर आपलं डोकं लावायचं नसतं. काही वेळेस ते आपल्या बुद्धीला न पटणारं असतं आणि अशा वेळेसच विश्वासाची गरज असते. प्रत्येक गोष्ट समजल्यावरच मी सांगेल असं नसतं. प्रत्येक गोष्ट कळल्यावरच सांगायचं. देवाने जर सांगितलं तर देवाचं वचन आहे तर ते जसाच्या तसा तो संदेश द्यायचा असतो. प्रभू परमेश्वर म्हणतो, हे वाऱ्या, तू चोहो दिशांनी ये व या वधिलेल्यावर फुंकर घाल, म्हणजे ते जिवंत होतील.
आणि मग तो म्हणतो 10व्या वचनात, मला आज्ञा झाल्याप्रमाणे मी संदेश दिला. दोनदा आपण वाचतो, तो म्हणतो की मला आज्ञा झाल्याप्रमाणे मी संदेश दिला. आज किती लोक संदेश देत आहेत, पण देवाने पाठवलेले आहे का? देवाने सांगितल्याप्रमाणे संदेश आहे का? देवाच्या वचनानुसार आहे का? हा प्रश्न आहे. संदेश कोण देतं हा विषय नाही, पण त्यांचा संदेश वचनावर आधारित, वचनाप्रमाणे आहे का, आत्म्याप्रमाणे आहे का? मला आज्ञा झाल्याप्रमाणे मी संदेश दिला, तेव्हा त्यात श्वास येऊन ते सजीव झाले व अतिशय मोठं सैन्य आपल्या पायावर उभं राहिलं. बघा आता या ठिकाणी काय झालेलं आहे अस्थींच्या खोऱ्यामध्ये, की अगोदर त्या अस्थी एकत्र आल्या पण त्यांच्यात जीवन नव्हतं. नंतर ज्यावेळेस त्यांनी संदेश दिला वाऱ्याला, जो पवित्र आत्म्याचा प्रतीक आहे, त्यावेळेस देवाचं वचन आणि देवाचा आत्मा ज्यावेळेस एकत्र आला त्यावेळेस त्या अस्थी जिवंत झाल्या, मोठं सैन्य उभं राहिलं. आता यहेज्केल संदेष्टा पवित्र आत्म्याला उद्देशून प्रार्थना करत नव्हता, तर पवित्र आत्म्याच्या प्रेरणेने, देवाच्या आत्म्याच्या प्रेरणेने तो वाऱ्याला आणि त्या अस्थींना संदेश देत होता. वचन आणि आत्मा नेहमी एकत्र कार्य करतो, लक्षात घ्या. जिथं वचन आहे तिथं आत्मा आहे, जिथं देवाचा आत्मा आहे तिथे वचन आहे. आमच्या चर्चमध्ये वचन आहे पण आत्मा नाही असं नाही होऊ शकत. किंवा आमच्या चर्चमध्ये आम्ही पवित्र आत्म्याला मानतो आणि परंतु वचन नाही. हे दोन्ही एकत्रित कार्य करतात. उत्पत्ती 1 मध्ये आपण पाहतो की पृथ्वीवर अंधकार होता, सर्व पाणीच पाणी झालेलं होतं आणि देवाचा आत्मा त्या जलाशयावर तळपत राहिला होता. देव बोलला, पवित्र आत्मा उपस्थित होता, पण ज्यावेळेस देव बोलला तेव्हा ते शब्द घेऊन देवाच्या आत्म्याने कार्य केला. देव म्हणून वचन आणि आत्मा हे एकत्रित कार्य करतात. म्हणून शास्त्रात कोणतंही वचन पवित्र आत्म्याला प्रार्थना करायला आपल्याला सांगितलेलं नाही, पवित्र आत्म्याला उद्देशून प्रार्थना केलेली नाही. आणखी एक गोष्ट पवित्र आत्म्याविषयी की पवित्र आत्मा हा पवित्र आत्मा आहे, म्हणजे जे काही अशुद्ध अपवित्र ते पवित्र आत्म्याचं नाही. मग ते अशुद्ध जीवन असो, अशुद्ध सेवा असो, अशुद्ध वर्तणूक असो, जी व्यक्ती पवित्र आत्म्याने भरलेली आहे, आत्म्याच्या अधीन आहे, ती पवित्र असते आणि पवित्रतेकडे वाटचाल करत असते.
आणि ह्या पवित्रतेमध्ये एक सौंदर्य असतं, beauty of holiness. Worship the Lord, शास्त्र सांगतं, in the beauty of holiness. पवित्रतेच्या सौंदर्यात परमेश्वराची भक्ती करा असं ओरिजिनलमध्ये म्हटलेलं आहे. पवित्रतेच्या सौंदर्यात किंवा सौंदर्याने देवाची भक्ती करा म्हणजे काय, की पवित्रतेमध्ये एक प्रकारचं सौंदर्य आहे, ब्युटी आहे. आणि ही ब्युटी किंवा हे सौंदर्य हे पवित्र आत्म्याचं आहे, पवित्र आत्म्याचं असतं. आणि ह्या सौंदर्याविषयी सांगताना पेत्र पहिल्या पेत्राच्या तिसऱ्या अध्यायात काय लिहितो बघा, पहिले पेत्र 3 आणि वचन 4. आणि हे विशेष करून स्त्रियांना लिहिताना तो हे प्रकटीकरण देत आहे जे प्रत्येकाला लागू आहे. तर जो सौम्य व शांत आत्मा देवाच्या दृष्टीने बहुमूल्य आहे त्याने, म्हणजे अंतःकरणातील गुप्त मनुष्यपणाने. आता तो आत्म्याविषयी अंतःकरणाविषयी बोलतोय, इकडे लक्ष द्या. जी अविनाशी शोभा ती असावी. शोभा हा शब्द अंडरलाईन करा आणि बाजूला लिहा सौंदर्य. म्हणजे आत्म्याची एक प्रकारची एक शोभा आहे, एक सौंदर्य आहे जी अविनाशी आहे. शास्त्र सांगतं सौंदर्य भुलविणारं आहे. 10 वर्षापूर्वी आपण जसं दिसत होतो तसं आज दिसत नाही, 10 वर्षानंतर तसं दिसणार नाही. सौंदर्य किंवा बाहेरील रूप हे बदललं जातं. पण या ठिकाणी पेत्र एका वेगळ्या प्रकारच्या शोभेबद्दल किंवा सौंदर्याबद्दल बोलत आहे, जे आतलं सौंदर्य असतं, आत्म्यातलं, अंतःकरणातलं. तो म्हणतो स्त्रियांना की तुमचं सुशोभीकरण की फक्त ब्युटी पार्लरमध्ये जाऊन बाहेरून मेकअप करून नसावं, तर आतून पण असलं पाहिजे. म्हणजे बाहेरून स्त्रियांनी मेकअप करू नये असा त्याचा अर्थ नाही आहे, पण तो म्हणतो फक्त बाहेरूनच नव्हे तर आतून सुद्धा तुम्ही सुंदर असावं आत्म्यातून, हे तो या ठिकाणी सांगत आहे. आणि हे जे सौंदर्य आहे तो म्हणतो हे अविनाशी आहे. चौथ्या वचनाच्या शेवटी बघा, जी अविनाशी शोभा ती असावी. ती शोभा अविनाशी आहे, ती वयावर अवलंबून नसते. ती शोभा किंवा ते सौंदर्य बाह्यरूपी नसतं तर आतलं असतं. आणि आतून ज्यावेळेस आत्म्यातून आतून ज्यावेळेस ती शोभा किंवा ते सौंदर्य प्राप्त होतं ना, त्याचं रिफ्लेक्शन बाहेर होतं. आता ऐका, हा पॉईंट समजून घ्या.
एखादी व्यक्ती जर खुश असेल तर लगेच आपल्याला चेहऱ्यावरून दिसून येत. आपण म्हणतो काय विशेष काय, आज फार खुश दिसतो आनंद. कारण का की आनंद कुठं आहे? आतमध्ये, मनामध्ये आहे, पण त्याचं प्रतिबिंब कुठं उमटलेलं आहे? चेहऱ्यावर. एखादी व्यक्ती जर डिप्रेशनमध्ये असली, निराश असले, ते पण चेहऱ्यावर दिसून येतं. आपण म्हणतो काय झालं, का बरं इतका चेहरा उतरलेला आहे? म्हणजे बाह्यरूपी जे आपण पाहतो चेहरा, ते कसलं प्रतिबिंब आहे, रिफ्लेक्शन आहे, आतमध्ये मनात काय चाललेलं आहे, आत्म्यात ते. आणि पेत्र म्हणतो की आतमध्ये जर सौंदर्य असेल, आत्म्याचं जर सौंदर्य असेल तर ते बाहेरून चेहऱ्यावर दिसून येईल. आणि तो ते स्त्रियांना सांगतो की हे ॲडिशनल आहे ना, हे ॲडिशनल आहे. म्हणून त्या सौंदर्याने परमेश्वराची भक्ती करा. Worship the Lord in the beauty of holiness. पवित्रतेच्या सौंदर्याने त्याची भक्ती करा, असं वचन आहे स्तोत्रांमध्ये. अनेक ख्रिस्ती विश्वासधाऱ्यांना असं वाटतं की पवित्रता किंवा पवित्र जीवन म्हणजे फक्त सेवकांसाठी, पाळक लोकांसाठी असतं, आमच्यासाठी नाही. पण तसं नाही आहे. Holiness is not optional. हिब्री लोकांस पत्राचा 12वा अध्याय 14 वचन बघा. सर्वाबरोबर शांतीने राहणे व ज्या वाचून कोणाला प्रभूचे दर्शन होणार नाही असे पवित्रीकरण यांच्या पाठीस लागा. कशाच्या पाठीस लागायचं आहे? सगळ्यांच्या सोबत शांतीने राहणे, वाद कसे उत्पन्न होणार नाही, मतभेद कसं होणार नाही हे पाहायचं आणि पवित्रीकरणाच्या पाठीस लागायचं. आता तुम्ही म्हणाल हे कसं? प्रभू येशू ख्रिस्ताच्या रक्ताने तर आपण शुद्ध झालेलो आहोत. हो, शुद्ध झालेलो आहोत, पण तरी आपल्याला रोज शुद्ध होण्याची, शुद्ध राहण्याची गरज आहे. रोज जशी आपण आंघोळ करतो तसं रोज आपल्याला आपण जे काही बोलतो, जे विचार येतात आपल्या मनामध्ये, त्यामुळे जी अशुद्धता निर्माण होते त्याच्यासाठी रोज त्याच्या रक्ताने, पाप कबुलीने शुद्ध राहण्याची गरज आहे. पवित्र झालेलो आहोत, पवित्र होत आहोत आणि एक दिवशी आपण परिपूर्ण होणार आहोत. तर पवित्रतेच्या पाठीस लागा असं तो सांगतो. आणि ही पवित्रता कशी मिळू शकते? पवित्र आत्म्याच्या द्वारे.
आपण स्वतःला पवित्र करू शकत नाही. मी हे खाणार नाही, मी ते करणार नाही, हे बोलणार असं म्हणून पवित्र होत नसतो. जसं जसं आपण स्वतःला देवाच्या आत्म्याच्या अधीन करतो, आपल्या जीवनाचा, आपल्या तोंडाचा, आपल्या शरीराचा, अवयवांचा कंट्रोल त्याला देतो, तसं देवाचा आत्मा आपल्याला पवित्र करतो. पवित्र या शब्दाचा अर्थ वेगळे केलेले, सँक्टिफाईड किंवा सेट अपार्ट एवढाच आहे. तर पवित्रता हे पवित्र आत्म्याचं फळ आहे, लक्षात. मग पवित्र आत्म्याचं कार्य किंवा आत्म्याने भरलेली कशी व्यक्ती कशी काय ओळखायची की त्यांचं जीवन कसं आहे, त्यांची वर्तणूक कशी आहे, पवित्रतेकडे आहे का की अशुद्ध वर्तन, अशुद्ध जीवन आहे, ह्याच्यावरून. आणि पवित्र आत्मा कोणत्याही व्यक्तीला एखाद्या प्राण्यासारखं, जनावरासारखं वागायला लावत नाही. फक्त एकच माणूस होता की जो जनावरासारखा राहिला, आणि तो होता बाबेलचा राजा नबुखदनेसर. आणि काय झालं बघा, दानियेलचं पुस्तकाचा चौथा अध्याय आणि याच्या 33वा वचन, ज्यावेळेस त्याला गर्व आला, ज्यावेळेस त्याने म्हटलं की हे सर्व माझ्या पराक्रमाने मी बांधलेलं आहे, वचन 30, त्यावेळी राजा म्हणाला, थोर बाबेल नगर राजनिवासासाठी माझ्याच पराक्रमाने व माझ्या प्रतापासाठी, वैभवासाठी मी बांधले आहे ना. मी त्याला गर्व आला की मी काय काय अकॉम्प्लिश केलं, काय काय साध्य केलं. हे शब्द राजाच्या मुखातून निघतात ना निघता तोच आकाशवाणी झाली की हे राजा नबुखदनेसरा, हे तुला विदित हो की तुझ्या हातची राजसत्ता गेली आहे. आता हा विधर्मी राजा आहे, लक्षात घ्या. तुला मनुष्यातून घालून देतील, तुझी वस्ती वनपशुत होईल, तुला बैलाप्रमाणे गवत खावे लागेल आणि मानवी राज्यावर परात्पर देवाची सत्ता आहे व तो ते पाहिजे त्याला देतो. हे ज्ञान तुला होईपर्यंत तुझ्यावरून 7 काळ किंवा 7 वर्ष जातील. म्हणजे काय की जोपर्यंत तुला जाणीव होणार नाही की देव कोण आहे आणि सर्व सत्ता त्याच्या हातात आहे, त्याला पाहिजे तो सत्तेवर आणतो, त्याला पाहिजे तो सत्तेवरून काढून, ह्याची जोपर्यंत तुला जाणीव होत नाही तोपर्यंत तू रानात जनावरांमध्ये राहशील, बैलाप्रमाणे गवत खाशील. हे देवाने त्याला सांगितलं. आणि काय झालं बघा, वचन 33, त्याच घटकेस हे नबुखदनेसराच्या प्रत्ययास आले, त्याला मनुष्यातून घालून दिले व तो बैलाप्रमाणे गवत खाऊ लागला. त्याचे शरीर आकाशातल्या दहिवराने भिजू लागले, येथवर की त्याचे केस गरुडाच्या पिसाप्रमाणे वाढले आणि त्याची नखं पक्ष्यांच्या नखासारखी झाली.
हे दिवस संपल्यावर मी नबुखदनेसराने आपले डोळे आकाशाकडे लावले. बघा, 7 वर्षाच्या काळानंतर हे सर्व सोसल्यानंतर माझी बुद्धी मला परत आली. आणि आता ऐका, मी परात्पर देवाचा धन्यवाद केला. आता बाबेलचा राजा यांचे देवदैवत वेगळे होते, पण ह्या 7 वर्षाच्या कालावधीत त्याला कळलेलं आहे की नक्की देव कोण आहे. आकाशाचा पृथ्वीचा निर्माणकर्ता हाच खरा देव आहे. आणि तो म्हणतो की मी परात्पर देवाचा धन्यवाद केला, त्या सदा जिवंत असणाऱ्या देवाचे स्तवन केले व त्याचा महिमा गायला, कारण त्याचे प्रभुत्व सर्व काळचे आहे व त्याचे राज्य पिढ्यानपिढ्या राहणारे आहे. ही एका विधर्मी राजाची साक्ष आहे. पण ही जाणीव, हा अनुभव आणि ही विश्वासाची कबुली, ही साक्ष देण्यापूर्वी काय झालं? त्याला गर्व आल्यामुळे देवाने त्याला शासन केलं, त्याला शिक्षा दिली. आणि म्हणून तो जो अरण्यात जनावराप्रमाणे राहिला, हा काही आशीर्वाद नव्हता, तर हा देवाचा न्याय होता. तर देवाचा पवित्र आत्मा कसं कार्य करतो, काय करतो, हे आज आपण पाहिलेलं आहे की पवित्र आत्मा हा पवित्र आहे, तो मार्गदर्शन करणार आहे, तो सत्याचा आत्मा आहे, तो प्रभू येशूचा गौरव करणार आहे, स्वतःचा नाही. तर आज आपण इथेच थांबू, हा विषय सुरू ठेवूया आणि पुढच्या भागामध्ये आपण पाहू. पुढचा विषय असेल भुलविणारे आत्मे.